स्वतःसाठी जगायला शिका. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत प्रत्येक व्यक्ती राब राब राबते, काबाडकष्ट करते, दमून भागून घरी येते, घरातल्या सगळ्यांसाठी काहीतरी घेऊन येते, सगळ्यांचे लाड पुरवते आणि त्यांच्या चेहऱ्यावरील हसू बघून स्वतः समाधानी होते. ही व्यक्ती फक्त दुसऱ्यांसाठी जगत आली आहे. स्वतःसाठी ही व्यक्ती जगली का? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारला पाहिजे. खरंच आपण कोणासाठी जगतो? बघा, प्रत्येक व्यक्ती ही नेहमी घरातील इतरांचा विचार करत असते. नवरा बायकोचा विचार करतो, बायको नवऱ्याचा विचार करते, दोघेही मुलांचा विचार करतात. सतत दुसऱ्यांचा विचार करत असताना तुमच्या विचारांसारखे समोरच्या व्यक्तीकडून साध्य झाले नाही की तुम्हाला त्रास होतो. का करून घेता स्वतःला त्रास? विचार, विचार आणि विचार हे विचारांचं काहूर आपल्या मेंदूला अस्थिर बनवत असतं. विचार सकारात्मक असले तर ते आपल्या कार्य करण्यास प्रवृत्त करतात, चालना देतात आणि यशस्वी होण्यास मदतही करतात. परंतु नकारात्मक विचार हे नेहमीच आपल्याला मानसिक, शारीरिक आणि भावनिक त्रास देत असतात. मानसिक स्वास्थ्य बिघडण्याचे कारण म्हणजे ह्या नकारात्मक विचारांचं चाललेलं युद्ध. मन अस्थिर आणि शरीर स्थिर असे सगळे उलट दुष्टचक्र सुरू असल्याने समाजात अनेक व्यक्ती आळशी आणि निरुपद्रवी बनत चालले आहेत. एखाद्या पांढऱ्या शुभ्र भल्या मोठ्या कोऱ्या कागदावर जर गुरुजींनी एका कोपऱ्यात शाईचा डाग पाडला आणि विचारले की मुलांनो, तुम्हाला काय दिसते, तर मुले पटकन सांगतात की गुरुजी, उजव्या बाजूला वरच्या कोपऱ्यात डाग दिसतो. मग गुरुजी म्हणतात, मुलांनो, हा भला मोठा कोरा पांढरा शुभ्र कागद तुम्हाला नाही दिसला, त्यातील कोपऱ्यातील बारीकसा काळा डाग मात्र दिसला. करणार काय? हीच तर मानसिकता आहे. मनुष्य पटकन नकारात्मकतेकडे आकर्षला जातो. असे सांगितले जाते की दिवसभरात मनुष्याच्या डोक्यात 60,000पेक्षा जास्त विचार येतात आणि जातात. त्यातील फक्त 30% विचार नकारात्मक असतात आणि ह्याच नकारात्मक विचारामध्ये तो गुंतून जातो आणि स्वतःला त्रास करून घेतो. अहो, 70% सकारात्मक विचार येऊन जातात, त्याकडे लक्ष गेलं का? नाही ना. नकारात्मक विचार सोडून द्या, स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःची विषयी सकारात्मक विचार करा, स्वतःमध्ये प्रगती करा, स्वतः जगायला शिकायला. सतत कोणीतरी काळजी करू नका. आपण आहोत म्हणून घर चालले हा विचार सोडून द्या. आपण आलो काय, असलो काय किंवा नसलो काय, काही फरक पडत नाही. आपण नसल्याने घरातील मंडळी जग सोडून देत नाहीत हे लक्षात घ्या. प्रत्येक जन्माला आलेल्या व्यक्तीच्या जगण्याची सवय निसर्गाने करून ठेवलेली आहे. तुम्ही काळजी करू नका. पक्ष्यांच्या, प्राण्यांच्या पिल्लांना उडता चालता आले की ते स्वतः जगायला तयार होतात. आपल्या मुलांना काळजीच्या ओझ्याखाली ठेवून अपंग करू नका. अशाने ते निष्क्रिय बनतात आणि पुढे जाऊन तुम्हालाच दोष देतात आणि प्रश्न करतात की तुम्ही आमच्यासाठी काय केलं. एक गोष्ट लक्षात घ्या, उद्याचा दिवस कोणाच्या हक्काचा नसतो. तुम्ही आज झोपलात आणि उद्या नाही उठला तर काळजी करणं सोडायला शिकणारे हे वाक्य आहे.
आजचा दिवस तुमचा आहे, आज जगून घ्या. स्वतःसाठी वेळ द्या. दररोज स्वतःसाठी क्वालिटी टाईम काढा. त्या वेळेत तुम्ही आणि तुम्हीच फक्त असणार. तुम्हाला जे करायचे मनमोकळ्या पद्धतीने करा. जे करायचे आहे ते आनंद घेऊन करा. ज्या दिवसापासून तुम्ही स्वतःसाठी टाईम काढायला सुरुवात करणार त्या दिवसापासून तुम्हाला स्वतःमध्ये होत असलेल्या सकारात्मक बदल जाणवणार. जगायला शिका, स्वतःसाठी जगायला शिका. जीवन खूप सुंदर आहे, त्याचा आनंद घ्यायला सुरुवात करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.